मॉन्सून आणखी रखडणार असल्याची चिन्ह आहेत. विखुरलेल्या पावसाची आणखी वाट पाहावी लागणार. महासागरांच्या संरक्षणासाठी संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेला सुरुवात झाली आहे. तर भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला आज विशेष मोहिमेद्वारे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेपावणार आहेत. जगातील सर्वात मोठं जहाज केरळच्या बंदरात दाखल झालंय. तर टीम इंडियाचं वेळापत्रक बी सी सी आयने अचानक बदललंय. त्याचबरोबर अभिनेत्री अमृता सुभाष ही गेल्या दहा वर्षांपासून मानसोपचार घेतेय, याबद्दल ती सविस्तर व्यक्त झाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज दहा जून, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मॉन्सून आणखी काही काळ रखडणार असल्याची. ऐन मे महिन्याच्या अखेरीला मॉन्सूनपूर्व पावसाने राज्याला वेठीला धरल्यानंतर आता जूनचा त्याचा काळ आल्यानंतर मात्र त्याने दडी मारली आहे. त्यामुळे दुपारनंतर काही ठिकाणी काळ्या ढगांची गर्दी होऊन काही सरी कोसळल्या तरी तो मॉन्सून नाही असं हवामान विभागाने सांगितलंय. पंधरा जूनपर्यंत राज्यात पाऊस विखुरलेल्या स्वरूपाचा असणार आहे. दरम्यान राज्यात कमाल तापमान अधिक राहणार असल्यामुळे आणि मॉन्सूनचा सर्वदूर पाऊस अपेक्षित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी, प्रामुख्याने कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. गेल्या जवळपास दोन आठवड्यांपासून राज्यातील मॉन्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलाय. किमान पंधरा जूनपर्यंत तो रखडलेलाच राहणार आहे. त्यामुळे चौदा जूनपर्यंत पश्चिम किनारपट्टी वगळता राज्यातील विविध भागांमधील तापमानात वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. प्रामुख्याने विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील कमाल तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. या दरम्यान पूर्व विदर्भात कमाल तापमानात अजून वाढ होऊन ते पंचेचाळीस अंशापर्यंत जाण्याचा अंदाज आहे. तर विदर्भातील बऱ्याच भागात कमाल तापमान चाळीस अंशांपेक्षा अधिक राहणार असल्याचा अंदाज आहे. मराठवाडा आणि खानदेशातील अनेक भागात कमाल तापमान चाळीस अंशाच्या आसपास राहण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महासागरांच्या संरक्षणासाठी सुरू असलेल्या परिषदेची. महासागरांच्या संरक्षणाची अनेक दशकांची आश्वासनं पूर्ण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या तिसऱ्या महासागर परिषदेला सोमवारपासून फ्रान्समधील नाईस शहरात सुरुवात झाली. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी मुख्य भाषणात यासाठी शब्दांपासून कृतीकडे वळण्याचं आवाहन सदस्य देशांना केलंय. जैवविविधता, हवामान, पर्यावरण आणि आरोग्य यासाठी आपण वर्षानुवर्षे करत असलेल्या संघर्षाच्या केंद्रस्थानी महासागरांचा लढा आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मरीन कन्झर्वेशन इन्स्टिट्यूट या स्वयंसेवी संस्थेच्या म्हणण्यानुसार केवळ दोन पूर्णांक सात टक्के महासागर क्षेत्रच विनाशकारी क्रियांपासून प्रभावीपणे संरक्षित आहे. प्रत्यक्षात दोन हजार तीस पर्यंत तीस टक्के महासागराचे रक्षण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. यासाठी दोन हजार तेवीसमध्ये स्वीकारलेल्या कराराला संयुक्त राष्ट्रांच्या साठ सदस्य देशांपैकी केवळ बत्तीस देशांनीच मान्यता दिली आहे. फ्रान्ससह दक्षिण कोरिया आणि युरोपीय युनियनने या कराराचं समर्थन केलंय. पृथ्वीचं वातावरण आणि शाश्वत जीवनात महासागर मोलाची भूमिका बजावतात. आपण श्वास घेत असलेल्या एकूण ऑक्सिजनपैकी निम्मा प्राणवायू महासागर तयार करतात. त्याचप्रमाणे उत्सर्जित झालेला तीस टक्के कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. उत्सर्जनामुळे निर्माण होणाऱ्या अतिरिक्त उष्णतेपैकी नव्वद टक्क्यांहून अधिक उष्णताही ते शोषून घेतात. निरोगी महासागरांशिवाय हवामानाची उद्दिष्टे गाठणं कठीण असल्याचा तज्ज्ञांचा दावा आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारताच्या एका महत्वाकांक्षी अंतराळ मोहिमेची. भारतासाठी उद्याचा दिवस म्हणजे बुधवार हा ऐतिहासिक ठरणार आहे. भारतीय हवाई दलाचे वैमानिक ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला हे ॲक्सिओम फोर या मोहिमेद्वारे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाकडे झेपावणार आहेत. अंतराळात जाणारे ते दुसरे भारतीय अंतराळवीर ठरणार आहेत. याआधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अंतराळात जाण्याचा मान पहिले भारतीय अंतराळवीर राकेश शर्मा यांना मिळाला आहे. शुक्ला यांच्यासह नासाच्या माजी अंतराळवीर पेगी व्हिटसन, पोलंडचे स्लावोज उझान्स्की आणि हंगेरीचे टिबोर कापू या चार अंतराळवीरांना घेऊन भारतीय वेळेनुसार मंगळवारी सायंकाळी पाच पंचेचाळीस वाजता स्पेसएक्स फाल्कन नाईन यान अमेरिकेच्या फ्लोरिडा येथील केनेडी अवकाश केंद्राच्या उड्डाणतळावरून अवकाशात झेपावणार आहे. यान अठ्ठावीस तासांनंतर भारतीय वेळेनुसार बुधवारी रात्री दहा वाजता I S एसवर पोहोचेल. हे सर्व अंतराळवीर चौदा दिवस I S एसवर राहणार आहेत. तेथील प्रयोगशाळेत विज्ञान, शिक्षण आणि व्यावसायिक प्रयोग ते करणार आहेत. इस्रोचे पहिले अंतराळवीर I S एसवर पाठवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं. त्यानुसार नासा आणि इस्रो यांच्यातील सहकार्याचा एक भाग म्हणून ॲक्झिओम फोर मोहिमेतून शुभांशू शुक्ला हे उद्या अंतराळात जाणार आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे जगातील सर्वात मोठं जहाज केरळच्या बंदरावर दाखल झाल्याची. जगातील सर्वात मोठं मालवाहू जहाज एम एस सी इरिना हे केरळमधील विझिंगम बंदरावर सोमवारी सकाळी दाखल झालं. खोल समुद्रातील बंदर म्हणून विकसित करण्यात आलेल्या या बंदरात जगातील सर्वात मोठ्या मालवाहू जहाजाचं आगमन हे या बंदराची क्षमता जागतिक पटलावर सिद्ध होण्याच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाते. यातून आंतरराष्ट्रीय व्यापारात आणि दळणवळणाच्या व्यवस्थेत भारताची वाढती क्षमता अधोरेखित झाली.
फुटबॉलची सुमारे चार मैदाने सामावतील एवढं मोठं आकारमान या जहाजाचं आहे. यात सव्वीस थरांपर्यंत महाकाय कंटेनर रचता येण्याची क्षमता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ग्रेटा थनबर्गला इस्रायलने ताब्यात घेतल्याची. गाझा पट्टीतील इस्रायलच्या लष्करी कारवाई विरोधात निदर्शनं करण्यासाठी येत असलेल्या ग्रेटा थनबर्ग या पर्यावरणवादी कार्यकर्तीला आणि इतर सामाजिक कार्यकर्त्यांना इस्रायलने सोमवारी ताब्यात घेतलं. हे सर्वजण मदत साहित्य घेऊन येणाऱ्या एका जहाजाद्वारे गाझा पट्टीत येणार होते. मात्र इस्रायलच्या संरक्षण दलाने सागरी सीमा बंद करत या जहाजासह सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने अर्थात बी सी सी आयने सोमवारी मोठा निर्णय जाहीर केला. भारतात यंदाच्या वर्षात होणाऱ्या सामन्यांच्या वेळापत्रकात बी सी सी आयने बदल केलेत. अनेक सामन्यांची ठिकाणंही बदलण्यात आली आहेत. यात आंतरराष्ट्रीय मालिका आणि दक्षिण आफ्रिका अ संघाच्या दौऱ्याचाही समावेश आहे. भारतीय संघाला मायदेशात वेस्ट इंडिज आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी, वनडे आणि टी ट्वेंटी मालिका खेळायच्या आहेत. यात दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू होणाऱ्या कसोटी मालिकेतील दुसरा कसोटी सामना आता दिल्लीमध्ये अरुण जेटली स्टेडियममध्ये खेळवला जाणार आहे. तो आधी कोलकातामध्ये होणार होता. याशिवाय चौदा नोव्हेंबरपासून दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू होणाऱ्या कसोटी मालिकेतील पहिला सामना दिल्लीऐवजी कोलकातामधील ईडन गार्डन स्टेडियमवर होईल. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. एक गुणी अभिनेत्री म्हणून ओळख असलेली अमृता सुभाष हिने आपल्या खाजगी आयुष्यातील एक खूपच महत्त्वाचं पान उघड केलंय. गेल्या दहा वर्षांपासून ती मानसोपचार घेत असल्याचं तिने स्वतःहून एका मुलाखतीत सांगितलंय. माझ्यामध्ये जर संवेदनशीलता नसेल तर मी एखादी व्यक्तिरेखा कशी समजून घेणार? यासाठी समतोल साधणं शिकायला हवं. यासाठी मला मानसोपचाराची खूप मदत झाली. मी दहापेक्षा जास्त वर्षांपासून थेरपी घेतेय असं तिने सांगितलंय. थेरपी घेत असताना माझ्याच आसपासचे लोक मला हे तू काय करतेय अशा शब्दात हिणवत होते. मला त्या लोकांना हात जोडून विनंती करायची आहे की तसंही मनाचा त्रास होत असलेल्या माणसाला थेरपी घेणं अवघड असतं. त्यात तुम्ही अजून गिल्ट देऊ नका. त्याला पाठिंबा द्या, त्याला मदत करा. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.